नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. तर तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, राजेश जो आहे तो काहीतरी तोडत आहे. तर आपण रेअर कॅमेरा ऑन करून तुम्हाला पूर्ण डिटेल्स देऊया. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, राजेश नक्की करतोय काय, तर त्याच्या हातात एक पिशवी आहे आणि हातात तुम्ही पाहू शकता ह्या जे काही दाणेरी दाणेरी दिसत ते आहे ब्लॅक पेपर, म्हणजेच काय तर काळी मिरी. ही काळी मिरीची वेल आहे. हा एक आपला एक प्रयोग होता ज्याच्यावर आपण व्हर्टिकली काळी मिरी ही झाडावर सोडली जातेच नक्कीच, पण अशा प्रकारचे जर आपण बांबू पोल वापर केला, हे आमचे जुने भाल होते घराचे, त्याचा वापर करून आपण ह्याच्यावर काळी मिरी सोडल्यात. आणि ही एक 3 वर्षाची वेल आहे जिला ही छोटी छोटी लोम यावर्षी पहिल्यांदा झालेत. ओके, हे बघा किती भरीव दाणा आहे बघा. सो ही एक सुरुवात झालेली आहे. 3 वर्षामध्ये आपल्याकडे फळं लागायला सुरुवात होतात. काय काय वेलींवर आमच्या तर व्यवस्थित 2 वर्षामध्ये पण थोडे थोडे लोम सुरू झालेत. सो अशा प्रकारे आता हार्वेस्टिंग केली जाते काळी मिरीची. म्हणजे एक्झाम्पल तुम्ही ते समोर पाहू शकता, आपण हे फक्त असं तोडायचं, हे असे लंगूर काढून घ्यायचे. ओके, आणि ते फक्त पिशवीत भरून ठेवायचे. सध्याला आपलं काम एवढंच आहे. नंतरचं काम काय असणार तर ही काळी मिरी जी आता हिरवी दिसते तिला ऊन दाखवून तिला व्यवस्थित पुढचं सगळं प्रोसेस करून ती पूर्णपैकी वाळवली उन्हात की आपल्याला नंतर पुढे जेवणामध्ये वापरायला वगैरे मिळू शकते. तर आता प्रश्न पडतो, जसं मी तुम्हाला सांगितलं, आपण तिकडे आता जी व्हिडिओ सुरुवात केली त्याच्यामध्ये आपण दाखवलं की आपण एक लाकडी पोल जो होता 10-12 फुटाचा त्याच्यावरती काळी मिरी सोडली होती प्रयोग म्हणून. आता आपण असे ठिकठिकाणी बरेचसे पोल म्हणा किंवा असे उभे खांब असतील त्याचा वापर करणार आहोत आणि अशीच काळी मिरी आपण तिथे घेणार आहोत. काळी मिरीला हे थोडंसं ऊन मॉइश्चर असणं गरजेचं आहे. भर उन्हात तुम्ही तिला लावू नाही शकत. आणि आता ही जी वेल तुम्ही बघताय ही एक 4-4.5 वर्षाची वेल आहे जी आता आंब्याच्या झाडावर सोडली होती आपण. अशाच प्रकारे आपण इथला देखील हा मोठा आंबा जो तुम्ही बघताय त्याच्यावर जी वेल चढली आहे वरती ती देखील काळी मिरीची आहे. लोक असं म्हणतात की सागाच्या झाडावर काळी मिरी होऊ शकत नाही, तर हे बघा, हे जे समोर सरळ गेलेलं झाड तुम्ही बघताय उभं ते आहे बघा, खोड तरी बघून तुम्हाला ओळखता येईल की हे व्हाईट आहे म्हणजे सागाचं झाड आहे. तर अशा प्रकारे सागाच्या झाडावर देखील तुम्ही करू शकता. सध्या कोकणामध्ये हमखास लाकूडतोड झाडतोड सुरू आहे. माझ्या मागचं तुम्ही उदाहरण पाहू शकता. आपण काळी मिरी ही फक्त आणि फक्त आंबा किंवा नारळ ह्याच्या पुरताच मर्यादित न ठेवता आपण असे विविध प्रकारचे एक्सपेरिमेंट्स केले ज्याच्यामध्ये आपण पोलचा वापर केला आहे. ते देखील खूप उत्तम आहे, कारण का फ्युचरमध्ये कोकणामध्ये आपल्याकडे लेबर उरणार नाही आहे. तर आपल्याला सिम्पली शिडी लावून काढता येईल, आपल्या हातापुरता हात पोचेल तिथपर्यंतच त्या वेली काढता येतील. ह्याचा आपल्याला थोडासा विचार करावा लागेल. झाडावर देखील आपण जर त्यांचे शेंडे स्टॉप केले, म्हणजेच काय तर एक 10-15 फूट वाढली, तिचा जर शेंडा स्टॉप केला तर आपण तिकडे नक्कीच तिची ग्रोथ स्टॉप करतो. आणि खाली जे काही नंतर लागणार आहे 10 फुटापासून खाली जिथे स्टॉप केलं आहे तिथे फक्त आणि फक्त तुम्हाला फ्रुटिंग मिळणार आहे. सो अशा प्रकारे तुम्ही पूर्ण बागेमध्ये जे काही झाड आहे, म्हणजे आता फॉर एक्झाम्पल माझ्या मागे तुम्ही इथे हे जे झाड बघताय ते गावठी काजूचं आहे, काजूवर देखील सोडलं. ओके, तर व्हर्टिकली आपल्याला बरंचसं काहीतरी प्रॉफिट मिळू शकतो. एक जर झाड तोडलं तर तुम्हाला 500, 600, 800 रुपये मिळतील. पण तेच जर तुम्ही 2 वर्ष झाड ठेवला तर 800 आणि मग पुढे मल्टिप्लिकेशन करत राहायचं काळी मिरीचं. सो अशा प्रकारे हे जे काही मसाले पिकं आहेत ते कोकणामध्ये उत्तम येतात. आपल्याकडे तर हमखास येतात. त्याच्याकडे लो मेंटेनन्स आहे. खत पाणी दिलात तरी ठीक, नाही दिला तरी ठीक, पीक द्यायचं काम करतं. पाणी सुरुवातीचं 1 वर्ष द्यायचं आहे, दुसऱ्या वर्षापासून कमी कमी करून पूर्णपैकी बंद करायचं आहे. पावसाळ्याच्या पाण्यावरती पूर्णपैकी जगते. सो एवढे जर बेनिफिट तुम्हाला मिळणार असेल आणि हे काळं सोनं म्हटलं जातं, ओके, ब्लॅक पेपर हे ब्लॅक गोल्ड असं म्हटलं जातं. तर मसाले पीक आहे आणि औषधी पीक आहे, बरेचसे मेडिसिनल युजेस आहेत त्याचे. लॉकडाऊनमध्ये तर आपण पाहिलात काळी मिरी लोकं खात होती का तर इम्युनिटी बूस्ट व्हावी. सो एवढे मेडिसिनल आपल्याकडे जर गोष्टी बनत असतील आणि चांगलं 800, 900, 1000 रुपये किलोला मिळतात जर दर तुम्हाला मिळत असेल तर मला सांगा का नाही तुम्ही ते करू शकत. म्हणजे आंबा काजू एक पॉईंटला तुम्ही जर बघायला गेलात क्लायमेट चेंजमुळे थोडंफार पीक कमी होतं, पण आपलं काळी मिरीचं पीक कधीच कमी होत नाही, उलटं वाढत राहतं. आता ही समोर देखील तुम्ही पाहू शकता आपण हार्वेस्ट करून ठेवली आहे. ही एका झाडावरची 4.5 वर्षामध्ये आपल्याला थोडीशी सुरुवात झालेली आहे. हे बघा, ठिकठिकाणी आपण छोटे छोटे पोल्स केले. तिथे बघा, हा तर 8 फुटाचाच पोल आहे, त्याच्यावर पण आपण लोंब घेतल्या, जवळजवळ एक 15-20 लोंब तर नक्कीच मिळाल्या. ते मी वाढवलेत का तर आपल्याला इथे कलमं करायची असतात, ती कलमं आपण ह्याच वेलीपासून करतो. राजेश तुम्ही बघताय थोडं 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 करून एका पिशवीमध्ये आणून ठेवतोय. अशा प्रकारचे आता आपण ह्या पिशवीमध्ये आणून ठेवणार आहोत. पूर्णपैकी हार्वेस्टिंग आज बागेमध्ये आपली काळी मिरीचीच होणार आहे. आम्ही देखील 3 वर्षापासून 4 वर्षापासून याचं मल्टिप्लिकेशन वाढवलं आहे. प्रत्येक झाडावर आपण काळी मिरी सोडली जसं मी तुम्हाला सांगितलं. त्यामध्ये ऐन, चाक, किंजळ, कुठलीही जंगली रानटी झाडं ज्याला आपण म्हणतो त्याच्यावर आपण करू शकतो. का तर त्याला ग्रीप चांगली मिळते. आंब्यावर जशी ग्रीप मिळते तशी सागावर ग्रीप मिळत नाही, पण ऐन, किंजळ, बाकीचे जे काही झाडं आहेत जंगली त्याच्यावर एकदम चांगल्यारीत्या ती वाढते, त्यांच्या सावलीमध्ये वाढते, त्यांचाच आधार घेऊन ती वाढते. तसंच त्याप्रमाणे आता ही समोर जी तुम्ही झुडपं बघताय ती आहेत काळी मिरी बुश. काळी मिरी बुश देखील तुम्हाला बरंचसं चांगलं उत्पन्न देते हमखास. तिचं देखील उत्पन्न आपल्याला जर चांगलं व्यवस्थापन आपण जर मॅनेजमेंट केलं त्याच्यामध्ये, आता आमच्याकडनं बरंचसं मिसमॅनेजमेंट होतं आहे. आम्ही लाकडाचे पोल वापरतो, ते पावसाळी सरतात. पण जर तुम्ही व्यवस्थित कुंड्यांचा सिस्टम यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ बघितले असाल, त्याचे वापर करून किंवा चांगल्या रॉडचे वापर करून, आयर्न रॉडचे वापर करून जर तुम्ही सपोर्ट दिलात तर अशा प्रकारे झुडूप जे आहे ते वेलीसारखं पसरत नाही, झुडपासारखंच ते सगळीकडे असतं, पसरतं. आणि अशा प्रकारचे जे लोंब तुम्हाला दिसतात इथे, कदाचित थोडंसं फोकसिंगला प्रॉब्लेम होतो आहे, पण अशा प्रकारचे जे काही काळी मिरी लोंब तुम्हाला बघायला मिळतात. ही बघा, ही जी काही काळी मिरी लागली आहे ती झुडपावर लागलेली आहे. अशा प्रकारे झुडूप वर्गीय देखील तुम्ही तुमच्याकडे जी काही ऊन सावलीचा जो काही एरिया असेल तिथे तुम्ही प्लांटेशन करू शकता. आम्ही देखील 50 झाडांचा, 50 रोपांचा हा प्रयोग केला होता. पण खरं सांगायला गेलं तर हे गार्डनिंग पर्पज आहे. तुम्हाला कुठेतरी छोटीशी जागा आहे परसबागेमध्ये पण काही उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या बुश मेथडचा वापर करू शकता. पण वेलवर्गीय ते पीक जे आहे ते तुमच्याकडे 100 150 वर्ष तुम्हाला देणारी ही जात आहे. त्याचप्रमाणे ही जी बुशवर्गीय जे म्हटलं तर त्याचं थोडंसं लाईफस्पॅन फार कमी असतं, 20-25 वर्ष ती तुम्हाला उत्पन्न देते, पण हो चांगल्यापैकी बऱ्यापैकी उत्पन्न देऊन जाते. तर हे एक थोडंसं डिफरन्स आहे बुश आणि वेलवर्गीयमध्ये. चला आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काळी मिरीचं हार्वेस्टिंग आपल्या बागेमध्ये कसं केलं जातं त्याबद्दल ही छोटीशी व्हिडिओ बनवली आहे. त्याचप्रमाणे काळी मिरीचं इम्पॉर्टन्स तुम्ही प्लीज समजून घ्या. कुठली तरी विचित्र झाडं लावण्यापेक्षा किंवा एक्सपेरिमेंट करण्यापेक्षा जर तुम्ही हमखास लो मेंटेनन्सचं जर पीक येणार असेल ते म्हणजे काळी मिरी जर अशी सोडलात तर तुम्हाला फार फायदेशीर ठरू शकते. हे बघा, हे माझ्या मागे तुम्ही सुपारी बघताय, ही सुपारी 3.5 वर्षाची झालेली आहे. यावर्षी आपण पावसाळ्याच्या आधी तिच्या बुंद्याजवळ, त्याच्या बॉटमजवळ आपण काळी मिरी सोडणार आहोत, जेणेकरून 2 वर्षात जेव्हा ती सुपारी एक जवळपास 8 ते 10 फुटाची होईल तोपर्यंत काळी मिरी देखील उत्पन्न द्यायला सुरुवात करेल. सो अशा प्रकारचे जर तुम्ही तुमच्या बागेमध्ये जर लागवड केलात काळी मिरीची तर नक्कीच तुम्हाला चांगलं उत्पन्न मिळेल. तर आजची व्हिडिओ आपण इथेच थांबू, लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन. Thank you.